जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर रोज तीच तीच चपाती खाऊन ना खूप कंटाळा आलेला मला पण, तर म्हटलं चला काहीतरी पराठा टाईपमध्ये बनवूया, तेही आपल्या गव्हाच्या पिठापासून. तर मी तुम्हाला आज ना आपल्या नॉर्मल आपण जसं चपातीला पीठ मळतो ना त्याच पिठापासून आणि अगदी सोप्या पद्धतीने सेम हॉटेलमध्ये कसे आपले पराठे असतात लेअरवाले तसे पराठे बनवून दाखवणार आहे. 1, 2, 3 प्रकारचे बनवूया आपण. तर चला मस्त घरच्या घरी हॉटेलसारखे पराठे बनवूया, काहीतरी घरच्यांना वेगळं खायला घालूया. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी सगळ्यात आधी ना आपण चपातीला पीठ कसं मळतो नॉर्मली, पिठात थोडंसं मीठ टाकायचं, चमचाभर तेल टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं आपल्याला. मी इथे ऑलरेडी मळून घेतलं आहे. आता ह्याला ना आपण थोडंसं तेलाचा हात पुसायचा असा आणि ह्याच्यावर झाकण ठेवून आपण हे 10 मिनटं बाजूला ठेवून देऊया. आणि ह्या पराठ्याला लागणारा जो मसाला आहे ना तो आपण रेडी करून घेऊया. तर इथे आपण जो पराठ्याला मसाला लागणार आहे ना त्याच्यासाठी एका वाटीमध्ये मी इथे आमचा घरगुती मसाला घेतेय, 1 चमचा ॲड करायचा आहे. हा आमचा कोल्हापूर साईडचा थोडासा घाटी मसाला टाईप आहे. तुम्हाला मसाला नसेल वापरायचा ना तर तुम्ही मिरची पावडर टाकली तरी देखील चालेल. अर्धा चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे आणि इथे मी सांबर मसाला घेतला आहे, अर्धा चमचा तो देखील ॲड करायचा आहे. बिलकुल ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल, पण टाकून बघा खूप छान टेस्ट येते. आणि त्याच्यानंतर थोडासा मॅगी मसाला अर्धा चमचा आणि इथे जिरा पावडर घेतली आहे मी, ती देखील अर्धा चमचा ॲड करायची आहे. आणि चवीनुसार मीठ, मीठ अगदी थोडंसं ॲड करायचं आहे आपल्याला, because या सगळ्या मसाल्यांमध्ये मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं. आणि इथे तुम्हाला हवं तर तुम्ही आमचूर पावडर किंवा चाट मसाला देखील टाकू शकता, पण मी नाही ॲड केला आहे. आता हे मसाले ना व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता आपलं पीठ देखील रेडी आहे, मसाला पण झालेला आहे. तर आता आपण पराठा करायला घेऊया. हे बघा मसाला कसला भन्नाट दिसतोय राव. तर आता आपलं सगळं रेडी आहे मंडळी. हे आपलं पीठ आहे ना ते असं थोडंसं परत हाताने मळायचं आपल्या पोळपाटावरच. आणि ह्याचे आपण चपातीला कसं नॉर्मली गोळे घेतो, जास्त मोठे पण घ्यायचे नाही किंवा जास्त लहान पण नाही, असे मीडियम साईजचे असे राऊंड करून ठेवून द्यायचे, म्हणजे आपल्याला ते लाटताना प्रॉपर होणार. हे बघा 3 चपात्याचं घेतलंय मी इथे. आपण 3 वेगवेगळ्या प्रकारचे पराठे बनवणार आहोत. हे बघा असे राऊंड करून घ्यायचे आणि आता ह्याला थोडंसं पीठ लावायचं आहे. आपण चपाती कशी लाटून घेतो अगदी तसं लाटायचं आहे आपल्याला इथे. हे बघा छान अशी गोल मोठीच्या मोठी चपाती करून घ्यायची आपल्याला.
तुम्ही लहान मुलांना देखील देऊ शकता, खूप आवडीने खातात. फक्त आपण जो मसाला बनवला आहे ना तो स्पायसी आहे, सो तो थोडासा ना कमी लावायचा ह्याला लावताना. आपले घरातले खात असतील तर ठीक आहे, मसाला जास्त टाकला तरी चालेल, थोडंसं स्पायसी छान लागतं. आणि रोज रोज घरातले पण इवन आपण पण कंटाळतो चपाती भाकरी म्हणा राईस खाऊन. सो हे बेस्ट ऑप्शन आहे. आणि तुम्ही बघितलंच असेल जास्त काही साहित्य लागत नाही, आपलं चपातीचं पीठ घ्यायचं आणि झालं. बाकीचं तर मसाले आपल्या घरात असतातच सगळ्यांच्या. सो हे बघा, आता आपली चपाती लाटून झाली आहे. सो मी ह्याच्यावर ब्रशच्या सहाय्याने तेल लावणार आहे. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही तूप लावू शकता किंवा बटर मेल्ट करून ते देखील लावू शकता, छान लागतं. पण मी इथे तेल लावतीये. हे बघा, सगळं व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं चारी बाजूने. त्याच्यानंतर आपण हा मसाला जो बनवला आहे ना तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा. सगळा असा हाताने कुस्करायचा आणि चारी बाजूला नीट लावून घ्यायचा आहे. इथे मी मसाला जास्तच टाकते कारण आम्हीच खाणार आहे, तर रियानला तर देणार नाही आहे मी आज, त्यामुळे मसाला भरभरून टाकायचा चारी बाजूने. हे बघा, असा मसाला टाकायचा. आणि पहिला पराठा जो मी बनवणार आहे तो आहे कसुरी मेथीचा पराठा. सो हे बघा, कसुरी मेथी घ्यायची, अशी हाताने छान चुरायची आणि चारी बाजूने स्प्रेड करून घ्यायची अशी मस्त. वा वा, आणि इतका भन्नाट लागतो ना हा पराठा, काय सांगू तुम्हाला. आणि हे आता हे फोल्डिंगचंच मेन आहे. हे बघा, आपण लहानपणी पंखा कसा बनवायचा, थोडंसं पुढे न्यायचं परत मागे आणायचं. लहानपणी आपण शाळेत असा कागदाचा पंखा बनवायचो ना, त्या टाईपमध्ये. हे बघा, पुढे न्यायचं परत मागे आणायचं. हीच प्रोसेस सेम फॉलो करायची आपल्याला. हे बघा, पुढे न्यायचं परत मागे आणायचं. हे बघा, आणि हे लास्ट असं करून घ्यायचं. झालं हे. आता त्याच्यानंतर हे आहे ना, हे असं आपल्याला रोटेट करून घ्यायचं आहे. आणि हे एक एंड आहे ना ती अशी करायची आणि हे बाकीचं असं रोटेट करून, आणि हा जो एंड आहे ना तो असा चिटकवायचा नाही आहे आपल्याला बिलकुल मंडळी, हा आतमध्ये टाकायचा आहे आपल्याला. झालं. आता हे असं हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं आहे आपल्याला. आणि आता चपातीचं आपण पीठ लावतो ना तसं पीठ लावून परत लाटून घ्यायचं आहे हे आपल्याला. आता पिठाचा वापर जास्त करायचा नाही, अगदी थोडंसं पीठ ॲड करायचं आणि लाटून घ्यायचा आहे हा पराठा, अगदी हलक्या हाताने. हा, आपण जोरजोरात लाटतो तसं लाटून चालणार नाही, कारण लेयर्स मग त्याच्या प्रेस होतात आणि प्रॉपर अशा लेयर्स येत नाही. हे बघा, अगदी हलक्या हाताने चारी बाजूने लाटून घ्यायचं आहे आपल्याला, बिलकुल असा जड जड हाताने लाटायचा नाही, नाही तर ह्याच्या लेयर्स ना पूर्ण निघून जातात, प्रॉपर येत नाही. हे बघा, आता हा आपला पहिला झालेला आहे. आपण एका डिशमध्ये ना ह्याला काढून ठेवूया आणि दुसरा रेडी करूया. आता दुसऱ्या पराठ्यासाठी पण सेम आपण आधी जशी चपाती लाटून घेतली तशीच लाटून घ्यायची आपल्याला. इथे थोडी चपाती छान अशी मोठीच्या मोठी चारी बाजूने लाटून घ्यायची आपल्याला. हे बघा काठ वगैरे सगळे. आणि आता ह्याला पण तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान लावून घ्यायचं भरभरून असं. तूप लावलं तर अजून जास्त टेस्टी लागतं. हे बघा तेल लावून झालंय. आता परत ह्याच्यावर मसाला स्प्रेड करून घ्यायचा आपल्याला. हे बघा चारी बाजूने असा लावला. तर आता ह्या पराठ्यावर ना मी इथे मस्त तीळ टाकणार आहे. हा तिळाचा पण खूप छान असा खुसखुशीत लागतो. हे बघा भरभरून असे तीळ टाकायचेत आपल्याला. आणि आधीचा जसा फोल्ड केला तसाच आपण फोल्ड करायचा आहे. दिसताना कठीण वाटतं पण करताना एवढं काही नाही. आपण लहानपणी फॅन बनवायचो ना कागदाचा, त्या पद्धतीनेच करायचं आहे हे आपल्याला. हे बघा वा. आणि इकडून असं रोटेट करून घ्यायचं बस. फक्त हा एंड इकडे चिटकवू नका, आतमध्ये टाका असं बस, बाकी काही नाही. आता हा पण आपण तसाच लाटून घेऊया. तर आता तिसरा पराठा पण मी सेम आपली चपाती लाटून घेतली, त्याच्यावर तेल लावलं, हा मसाला टाकायचा आहे त्याच्यावर. आणि हा मस्त आपला कलरफुल होणार आहे पराठा, का ते सांगते. <laughs> सो इथे मी आता टाकणार आहे भरभरून अशी कोथिंबीर. हा कोथिंबीर टाकणार आहे मी. हे बघा वा. आणि कोथिंबीर टाकली ना आपली कोथिंबीर थोडी हे असते, सो एकदा असा हात फिरवून घ्यायचा लाटण्याचा. आणि आता सेम परत असं वाळून घ्यायचं. हे तिन्ही पराठे खूप छान लागतात, पण स्पेशली तिळाचा खूप जास्त भारी लागतो मंडळी. हे लास्टचं वाळताना ना थोडं केअरफुली हे करायचं. झालं, आता घेऊया आपण हे करून असं मस्त. हे बघा कसलं भारी दिसतंय ना, लाल आणि हिरवं. तर चला आता तिन्ही पराठे आपले रेडी होत आलेत. आपण आता त्यांना मस्त तव्यावर भाजून घेऊया. तर मंडळी छान असे आपले पराठे लाटून रेडी आहेत. आता इथे आपला तवा देखील तापलेला आहे. पराठा टाकायच्या आधी ना तव्याला आपलं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे असं ब्रशच्या सहाय्याने. आणि आता हा पराठा टाकूया. सगळ्यात आधी हा कलरफुलवाला टाकूया, जो की इतका अप्रतिम दिसतोय राव. आणि इथे ना मीडियम गॅस ठेवायचा आहे, त्याच्यानंतर आपण फुल करूया, पण आता सध्या तरी मीडियम गॅस ठेवायचा आहे आपल्याला.
कसले भन्नाट दिसतात यार. आणि आपल्या चपातीच्या पिठापासून आणि थोडासा मसाला यूज करून तुम्ही हे घरच्या घरी बनवू शकता. हेच बाहेर खायला गेलं तर एका पराठ्याची किंमत 30 ते 50 रुपयाच्या आतमध्ये नसतेच. आहा, हे बघा मंडळी. आणि तेल लावायला इथे कंजूसी करायची नाही, हा तेल भरभरून लावायचं. जितकं तुम्ही तेल जास्त लावणार ना तितक्या ह्याच्या लेयर्स छान बाहेर येतात. तूप आवडत असेल तर तूप लावलं तरीही काही हरकत नाही. तर चला एक बाजूने झाला, आता दुसऱ्या बाजूने पण तेल लावून घेऊया भरभरून असं. आणि हा खूप क्यूट दिसतोय ना एकदम कोथिंबीर टाकल्यामुळे. आणि लेयर्स बघा राव, हे बघा अजून भाजला नाहीये प्रॉपर, त्याच्यामुळे भाजतो एकदम. तर हे बघा इथून लेयर्स दिसत आहेत तुम्हाला, थांबा मी दाखवते. हे बघा मंडळी कसल्या भन्नाट लेयर्स आलेत राव. हे बघा 1 2 3, 3 पेक्षाही जास्त आहेत. हे बघा कसला कलर अप्रतिम आलाय. वाव, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. माझ्या तर तोंडाला आत्ताच पाणी सुटलंय. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, खूप छान लागतं. दह्यामध्ये थोडीशी मिरची पावडर टाकायची, कोथिंबीर आणि मग खायचं. वाव, मी पण पहिल्यांदाच ट्राय केले हे, मी ह्या आधी कधी केले नव्हते. हे बघा मस्त भन्नाट दिसतायत राव एकदम. आणि लेयर्स बघू शकता कसल्या भारी आलेत यार. हे बघा सेम हॉटेलमध्ये आपण खातो तशा लेयर्स आलेत. तर चला हा तरी रेडी आहे आपला. गॅस बारीक करूया आणि हा काढून घेऊया. वाव, भारीच दिसतोय ना. तर आता बाकीचे पण आपण 2 आहेत ना ते असेच शेकून घेऊया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया छान. तर मंडळी मस्त असं आपल्या गव्हाच्या पिठापासून 3 प्रकारचे पराठे रेडी आहेत, तेही फक्त 10 ते 15 मिनिटामध्ये. तर सगळ्यात आधी हे बघा आपला तिळाचा पराठा, हे बघा कसली क्रिस्पी आणि खूप छान दिसतायत राव. त्याच्यानंतर आपला हा कसुरी मेथीचा पराठा, वाव. आणि त्याच्यानंतर हा आपला कोथिंबिरीचा पराठा, कसला भन्नाट दिसतोय राव, तेही अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात. तर मंडळी मस्त असे गव्हाच्या पिठापासून आपले अगदी 10 ते 15 मिनिटात 3 प्रकारचे पराठे रेडी आहेत, जे की तुम्ही डब्याला देऊ शकता. टिफिनसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. अगदी झटकन होतं आणि काहीतरी नवीन खाल्ल्यासारखं पण वाटतं. किंवा लहान मुलांना सोबत सुद्धा देऊ शकता. मसाला थोडा कमी वापरायचा आणि दह्यासोबत देऊ शकता किंवा कोणत्याही भाजीसोबत खाल्लं तरी पण चालेल, कारण गव्हाच्या पिठाचं आहे म्हटल्यावर. आणि हेल्दीसुद्धा त्यातल्या त्यात आणि अगदी कमी वेळात कमी साहित्यात होऊन जातं. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.